ते असं म्हणतात की या प्रासादो म्हणजे या अ, देवालयाची, कोणाचं? जगदीश्वर, जगाचा जो स्वामी आहे त्या शिवाजी, जे अ, मंदिर बांधलेलं आहे, देवालय बांधलेलं आहे, अ, ते त्याच्या दर्शनाने जगातल्या सगळ्या लोकांना आनंद होतो. अ, श्रीमत छत्रपते शिवस्य नृपते सिंहासने तिष्ठत. श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला सिंहासनारूढ झाले, म्हणजे त्यांचा राजाभिषेक झाला, त्यावेळेला हे सगळं लिहिलेलं आहे असं त्यात त्यांनी म्हणतात. तर ही दिवस कोणचा तो? तर शाके षट नव बाण भूमी गणना आनंद संवत्सरे. याचा अर्थ शाके म्हणजे शक, षट नव, इथे षट म्हणजे सहा, नव म्हणजे नऊ, शाके षट नव म्हणजे सहा नऊ. बाण भूमी, बाण म्हणजे पाच, भूमी म्हणजे एक, आणि अंकानाम वामतो गती म्हणजे अंक नेहमी उलटे वाचायचे. एक पाच नऊ सहा म्हणजे पंधराशे शहाण्णव, शक पंधराशे शहाण्णव.